मी दिलीप कुमार राजेंद्र गायकवाड, चेअरमॅन, लिंकन इंटरनॅशनल स्कूल, उदगीर. सर्वांना नमस्कार. लिंकन इंटरनॅशनल स्कूलमध्ये ॲडमिशनची प्रक्रिया सुरू झालेली आहे. माझं सर्वांना नम्र आवाहन आहे की तुम्ही एक वेळेस आमच्या शाळेला या, शाळेला भेट द्या आणि शाळेची जी आमची रचना आहे किंवा शाळेमध्ये लहान लहान मुलांना त्यांच्या ज्ञानासाठी, त्यांच्या नॉलेजसाठी आम्ही अनेक असे प्रयोगशाळा इथं बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल लॅब आहे, मेकॅनिकल आहे, फार्मिंगचं सुद्धा आम्ही प्रशिक्षण देतो. त्याच्यानंतर मुलींना ब्युटी पार्लरचं म्हणजे एक बेसिक नॉलेज त्या विद्यार्थ्यांना आम्ही देतो. आमच्या जे वास्तविक जीवनामध्ये मला जे अनुभव आलेले आहेत की याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक शिक्षण, डिग्री आणि ज्ञान, ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तर डिग्री घेऊन हजारो लाखो मुलं, तरुण मुलं आज रस्त्यावर फिरत आहेत, त्यांना कोणी काम देत नाही किंवा नोकरी लागत नाही त्यांना किंवा कुठलं स्किल नसल्यामुळे ते बेरोजगार होऊन बसले आहेत. त्याचा अनुभव मी माझ्या स्वतःच्या जीवनामध्ये घेतलेला आहे. म्हणून मी एक अशी शाळा तयार केलेली आहे की गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यालासुद्धा ही शाळा परवडेल अशा फीसमध्ये हायटेक नॉलेज, आत्ता मी उल्लेख केल्याप्रमाणे जे काही स्किल आहेत त्या स्किल सगळ्या मी इथं अवेलेबल करून दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग असेल, आर्ट क्राफ्ट असेल, फार्मिंग असेल, तर मुलांना बेसिक नॉलेज आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आणि आमची एक शाळेचं क्लासरूम असं डिझाईन केलं आहे की लहान वयामध्येच मुलं स्वप्न बघितले पाहिजे. जर आपण लवकर स्वप्न बघितलं तर लवकर ते साध्य होऊ शकतात. तर आम्ही लहान वयामध्ये आम्हाला कोणी असं सांगणारे नव्हते की बाबा तू हे कर, तू असं केल्या हे होऊ शकतो. आम्हाला कोणी सांगितलेलं नाही. आम्ही स्वप्नच बघितलं 12वीच्या नंतर, 10वीच्या नंतर, तेव्हा आम्हाला कोणी नॉलेज दिलेलंच नाही. म्हणून आमच्या जे वास्तविक जीवनामध्ये काही त्रास झालेला आहे त्या लहान मुलांना किंवा त्या नवीन पिढीला होऊ नये म्हणून आम्ही अशी शाळाचं क्लासरूम डिझाईन केलेलं आहे. त्या पद्धती त्या ठिकाणी प्रत्येक असे म्हणजे वकिलाच्या फोटो आम्ही लावलेले आहेत, कलेक्टरच्या फोटो लावले आहेत की त्याच्यापासून त्यांना इन्स्पिरेशन मिळालं पाहिजे. तर म्हणजे सगळ्या गोष्टीचं ज्ञान आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे की मी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ज्याप्रमाणे असा कॉर्पोरेट जे शाळा आहेत तर त्या शाळेमध्ये त्यांना फीस भरण्यासाठी अनेक अडचणी येतात किंवा त्यांच्या फीस जास्त असतात, तर त्याच्यापेक्षा वाजवी, त्याच्यापेक्षा एक्सलंट आपण जे म्हणू शकू सर्वोत्तम शिक्षण मी ह्या उदगीरवासियांना देण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये विशेषतः आमचे शेतकरी आहेत, काही मजुरी करणाऱ्यांची मुलं आहेत, छोटे छोटे जे काही ठेले लावलेले आहेत, कोणी आपलं पानपट्टी लावलेलं आहे, कोणी म्हणजे तरकारी विकतं आहे. ज्यावेळेस मी तरकारी घ्यायला जातो तिथं मी त्यांचं जे आयुष्य बघतोय, किती कष्टानं ते पैसे कमवतात. तर हे कमीत कमी त्यांना म्हणजे अडचण कमी व्हावी म्हणून फीससुद्धा आम्ही कमी ठेवलेलं आहे. तुम्ही एक वेळेस आमच्या शाळेला भेट द्या, आमच्या सगळं स्टाफशी पण तुम्ही चर्चा करू शकता, आमची शाळा बघू शकता. आज लहान लहान मुलांना जे UKG LKG आपण म्हणतो, अतिशय सुंदर, तो जर मुलगा आला तर इथून शाळेतून बाहेर जाणार नाही असं आम्ही त्यांना फॅसिलिटी दिलेली आहे. खाली सगळं म्हणजे गालीचा टाकलेला आहे, मुलांना पडलं तर लागू नये म्हणून. वर्ल्ड क्लासचं आम्ही मुलांना ग्राउंड केलेलं आहे, सेफ्टी त्याच्यात आम्ही फॅक्टर आम्ही त्याच्यात वापर केलेला आहे. ते कमीत कमी खर्चामध्ये फीसमध्ये मॅक्झिमम जास्तीत जास्त सुविधा देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कारण मी या मातृभूमीतला असल्यामुळे शेवटी आपल्या मातीशी प्रेम असतं, आपल्या माणसाशी आपण ज्या पद्धतीनं व्यवहार करतो त्याच पद्धतीनं तो समोरून आपल्याला व्यवहार करतो. एक ह्युमॅनिटी टच, माणुसकी अशा पद्धतीनं एक परत सोशल याच्यामध्ये एक बॅकग्राऊंड आहे. हे करत असताना सोशलचं पण आम्ही थोडंसं त्याच्यामध्ये पॉईंट टाकलेले आहेत. तर सर्व एकंदरच इथून जर शिकलेला मुलगा तो ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर तो उद्योगपती झाल्याशिवाय राहणार नाही ह्याची मला खात्री आहे. धन्यवाद.